मोठी मोठी.
अरे वा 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 वा, खूप मोठी, वा वा वा.
आतापर्यंतची पहिलीच मोठी.
एवढे कुर्ले आज गावलेले आहोत आमका. नमस्कार मंडळी, आज मी एका गावात इलय, म्हणजे एका माझ्या मित्राकडे, हडी गावात, सचिनकडे. सचिन साळकर त्याचं नाव आहे आणि त्याचो पण यूट्यूब चॅनल आहे सृष्टीच ब्लॉग म्हणून. आणि त्याचे जास्तीत जास्त व्हिडिओ असतात हे कुर्ले धरूचे, मासे धरूचे आणि कुर्ले धरूचे.
मासे धरूचे कुर्ले.
आणि मी इलय आज कुर्ले पकडूक, म्हणजे कुर्ले कसे पकडता हे बघूक आणि तुमका पण दाखव. तर माझ्यासोबत हा सचिन सृष्टीस ब्लॉगचो हेड, म्हणजे ह्यो सगळा चॅनल हँडल करता. आणि ह्यो बऱ्याच जणांका कसे कुर्ले धरतात आणि ह्या कांदळवना, ह्या कांदळवनात कुर्ले भरपूर गावतात आणि त्याचो टायमिंग काय, ह्यो परफेक्ट टायमिंगला आज सकाळी साडेसात वाजल्यात म्हाका त्यांनी बोलवून घेतल्यान. आणि आता आम्ही चाललो कुर्ले धरूक. तुमका कसे गावतात कुर्ले ते बघूचे आसात तर पूर्ण व्हिडिओ बघा.
आज आपण पगोले टाकून कुर्ले पकडतो.
काय पगोले टाकून आज आम्ही कुर्ले धरतलो.
पगोले टाकून.
म्हणजे कुर्ले धरूची पद्धत ही खूप वेगवेगळी हा, तुम्ही तुमका सांगतेच मध्ये मध्ये, पण आज आम्ही टाकतलो पगोले आणि पगोले टाकून कुर्ले बघतलो.
हा
तुम्ही नक्की बघा व्हिडिओ पूर्ण की कुर्ले किती गावतात आणि कसे टाकतो, काय करतो, या सगळा बघा, हे तुमच्या लक्षात येत. सोबत राहा. ही जी बोट हा ती सचिनची हा स्वतःची, आणि ह्या बोटने आता आम्ही कुर्ले धरूक जातलो. सचिनान आपला हत्यार बाहेर काढलेला <laughs> आणि आम्ही मार्गक्रमण चाललो.
चल आधी तू
तर आम्ही निघालो आमच्या पुढच्या कार्यक्रमाक. सचिनान आपला हत्यार काढल्यान आणि चाललो.
चल बाप.
याची
बघूया आज आपल्या किती गावतात कुर्ले, कारण सध्या कुर्ली खूप कमी आहे.
खूप कमी हा
हा, तरी पण आपला नशिबात असत तर होतं, बरोबर.
नशीब नशीब आता मिळताला.
हा, पण आपल्याला एक दाखव गावता की कसे पकडतो, बरोबर ना?
होय होय, पहिल्यांदाच दिलं मी कुर्ल्याचा व्हिडिओ करू.
तू माका वाटतं पहिल्यांदाच अनुभव. बरोबर.
कशा खोया केरळला जाव, हे असे एवढे एवढे चांगले स्पॉट आहेत ना खरोखर, आणि टुरिझम दृष्ट्या पण खूप चांगले पॉईंट आहे. तर मी तर सगळ्यांना विनंती करेन की नक्की सचिनशी कॉन्टॅक्ट करा आणि एकदा ही पण राईड अनुभवा टुरिझमच्या माध्यमातून.
सकाळच्या सानिध्यात आम्ही इलो खरे, पण ह्या पक्ष्यांचो आवाज ऐकान मन खूप प्रसन्न झाला. आणि वेगवेगळे पक्षी होते सर. आणि ह्या कांदळवन असल्यामुळे मासे खाऊ किंवा आणि एका पक्षी हयच असतात वस्तीत, त्यामुळे हां सगळा मँग्रोव्ह हा, त्यामुळे हय भरपूर पक्षी आणि मासे पण तसेच असतात खाडीतले आणि कुर्ले सुद्धा.
हा मॅनग्रोव्ह आहे सगळा, मॅनग्रोव्ह.
त्याच्यामुळे खूप बरा वाटता. आणि म्हणजे मी तसं होतोय जागरणाचो काल, पण आज जरा म्हाका इल्यार फ्रेश वाटला आणि खूप मस्त वाटला. आता आम्ही बरोबर हडी एकसून कांदळ गावाक चाललो, म्हणजे वेज बदलतो. ही मोठी नदी लागलेली हा,
हा ही ही कडन ना, आता आपण हडीच्या कडनी जाणार, समोर कडन दिसतात ती झाडा, ही हडीची.
ही हडीची कड कडन म्हणतात हेका, हडीची.
हा आणि ते समोर झाडा दिसतात ना आता कांदळगाव.
आणि ही समोरची झाडं दिसतात त्या कांदळगावच्या कडन,
बरोबर, म्हणजे कांदळगावची जी साळकरवाडी ती ही बघ.
ही साळकरवाडी.
हा तळानी, त्याच्या पुढे तळानीवाडी असं.
हां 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 ओके ओके. आणि ह्या नदीक नाव काय म्हणतात?
ही सगळी गड नदी, ही हडीची नदी म्हणतात.
हडीची नदी म्हणतात, पण
हा पण या नदीचं पाणी जाता गड नदीकच, इथून जाऊन पुढे अख्खी पूर्ण अशी गड नदीकच गेली.
गड नदी, गड हैसून हैसून पुढे गेली ना
हा एक पुढे एक छोटंसं फुल आहे, म्हणजे ह्याचा मुशी तसा, त्याच्या पलीकडे पूर्ण ती नदीच आहे.
मुशी टाईप. हां नदी, गड नदी आधी.
हा गड नदी.
ओके ओके. म्हणजे गड नदीचाच एक भाग असा,
आपल्या हडीच्या तीन बाजून ही खाडी.
तीन बाजू नाही खाडी
हा ही हयसून राणेवाड्यासून चालू झाली, म्हणजे आपल्या घाटीच्या खालसून ती अशी गोल फिरान सर्जकोटात म्हणजे जुवा बिवा करून सर्जकोटच्या बायका गेली नसतं.
नसताना गेली. ओके.
हां
बरं सचिन, तू माका सांगलं सुकती असताना ये, ह्याचं कारण काय?
बरोबर. सुकती म्हणजे आता थोड्या वेळानं ना भरती येतली.
हां
आता पाणी सुकला ना, हे बघ याच्या कडण्याच्या खाली या, बरोबर ना.
होय होय होय.
आता थोड्या वेळानं भरती येतली.
हां
ती भरती ह्या कडण्याच्या वर जावच्या अगोदर आपल्या जे काय कुर्ले गावतील ते, एकदा त्या कडण्याच्या वर पाणी गेला की कुर्ली पसरली सगळीकडे, मग पगोलेत कोचीत येता, शक्यतो नाही येणार, पसरतं ती, इला लक्षात ना.
हां सगळीकडे. हां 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 बरोबर.
म्हणून आपल्या ह्यो टाइम बेस्ट.
सुकती
आता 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 सुकता ना, आता भरती योग झाली इला लक्षात ना.
समजला.
आता आपले हे बांधण होईसर भरती येतली शंभर टक्के, म्हणजे आपल्या तो वेळ तर व्यवस्थित गावली आपल्या कुर्ल्याक येवची.
बरं
म्हणून मी तुका सकाळी येऊक सांगलंय, कारण मी काल पाणी वरती गेला ना, माका काल काहीच नाही गावलं, म्हणून म्हटलं आज तुका सकाळीच बोलावूया.
बरा गेला. ओके
तर आता बघूया, हे आधी बांधून घेऊया पगोले, कसे बांधतात ते पण दाखवूया. एका जागेवर कुठेतरी थांबूया आणि बांधाया.
चला. ओके.
आपण पगोले बांधून घेऊया. त्याच्यासाठी आपण आणलो मोरीचा मांस किंवा हे बांबू शार्क म्हणजे सुनियरे आपण म्हणतो ते.
हां समजले.
आता माझ्याकडे जास्त तर सुनियरेचाच मासा, ता बांधला तर चालता, किंवा मोरीचा म्हणजे बेबी शार्कचा.
हां समजलं.
तर ता बा हे घेऊन आता मी ता कापूनच ठेवले तू येवच्या आधी, नाहीतर उशीर जातलो.
हां बरोबर.
तर आता मी बांधून घेतो या पगोले. बघ पगोली अशी आहेत आपले,
हां होय, एका पगोले म्हणतात.
हा, हे ह्या टाईपचे पगोले या मी आता विकतोय पण पण ते विकूचे आहेत ना, ते थोडेसे खोल केलंय मी, कारण आपण सगळेजण होडियन टाकणार नाही आणि हे मी माझ्यासाठी होडियन टाकूसाठी बनवतोय.
हां, खोल केले. हां, ओके.
तर हे आपण विकतो पण आपल्याकडे अवेलेबल पण.
हे तू स्वतः बनवलेले होत
हो, हे सगळं स्वतःच बनवतोय मी. ट्रॅप हे पगोले ते आपण विकतो पण.
आणि पगोले हे बनवून विकता सुद्धा.
हो हो,
मी तुमका स्क्रीनवर नंबर टाकीनच आणि त्याका कॉन्टॅक्ट करा आणि तुमका जर पगोले हवे असतील तर.
नक्की नक्की. हा, पण पगोले हवे असतील तर मिनिमम दहा नग तरी मागवूक हवे असं, म्हणजे दोनशे रुपयाने एक नग.
हां, ओके
ही तार बारीक हा, त्याची विकतो त्याची पाच एम एमची सहा एम एमची तार हा, पण मिनिमम दहा तरी क्वांटिटी मागवायची.
ओके.
कॉल कॉल करा, आम्ही तुमका सांगू शकतो, माहिती देऊ शकतो तिला.
क्वांटिटी मागवाय. ओके.
तर हे आता आपण बांधण घेऊया. ओके,
हां, तर अशा प्रकारे मांस बांधला आता.
अशा प्रकारे मांस बांधलं ना तर ही पगोली अशी खाली सोडलं, खाली हे जो फ्लोट हा तो वरती राहतो, आपल्या दिसाक होय आपली पगोली खय खय अस
हां, फ्लो ह्यो जो फ्लोट हा तो वर रावतलो आणि पगोली खाली जातली.
वर राहतो आणि पगोली तळाक जाऊन अशी अशी बसतली, जशी हय ठेवलं तशी बसतली.
हां,
मग कुर्ली खाऊक येता आणि ती खायत बसता, मग आपण जेव्हा उचलतो तेव्हा ती आतमध्ये राहते असा.
आतमध्ये अडकता.
तर आता हे आपण सगळे बांधून घेऊया आधी, नंतर टाकून दाखवूया.
हां,
ओके,
ओके. आता आपले पगोले बांधून झालेले होते बघा.
मांस बांधण झालं आपल्या आतमध्ये.
मांस बांधून झालेला जवळजवळ तीस ते बत्तीस पगोले असत.
त्याच्यातले आपण थोडे अजून बांधलो नाही, दहा एक नाही बांधलं, वीस वीस बावीस बांधण घेतलं.
थोड फक्त वीस बावीसच बांधलेले आहेत, दहा एक बांधूचे आहात.
हां, आधी एवढे टाकून घेऊया, बरोबर.
हां, बरं, इथं मांस जा वापरतास तुम्ही तर एकदा तुम्ही पगोले काढलास का परत वापरतास का?
हां, काय काय जण आहेत ना आता शाप ह्या जायसर वापरतात पूर्ण, म्हणजे हे आता कुसता मग ना कंटाळा.
हां हां, कुसाचं. हां,
मी नाही, मी एकदाच वापरतोय.
याचं कारण?
मी का वापरतो, एक तर त्याका पहिलाच वास असता, त्याच्यानंतर आपण लोकांका देतो हे बरोबर ना, मग उगाच कुसलेले ह्याचा कशाक द्यावा, पैसे घेतो ना लोकांचे, बरोबर ना.
हां हां हां, बरोबर बरोबर
मग एक वापरताना चांगलं, नाही तर यायचाच नाही कुठल्या, असं माझा मत आहे.
बरोबर.
द्यायचा तर लोकांका चांगलाच द्यायचा, नाही तर द्यायचाच नाही असा.
चांगला मत आहे तुझा.
हा, म्हणून मग मी ते एकदाच आता ह्या वापरलं ना ह्या टाकून देताले मी, ह्या ठेवूनही नाही असं.
ओके,
त्यामुळे तसं हे करूचा लागतं आणि त्याका कुर्ली चांगली येतं जरा, पुढच्या वेळाक ते मग टाइमपास होता तो असं.
बरोबर.
त्याला झाडा
आता आम्ही पगोले टाकूक सुरुवात करतो आणि तुमका दाखवतो मी कसे पगोले टाकता ते.
कसे जाऊन टाकतो
झाडा खालून कसे येतो ते बघा. <laughs> असे वाकान वाकान येलो बघा, केवढा मोठा झाडा बघा.
एवढा
हॉरर फिल्मसाठी मस्त असा.
भारी ना.
<laughs> म्युझिक लावू बरी.
ते काय रात्रीचं रात्रीचं करू काय लावायची
आता आम्ही पगोले टाकू चालू करतो.
असे
पहिली पगोली
गेली. श्री गणेशा केलं ते फ्लोट असं वरती राहतलो.
श्री गणेशा केलेलो हा. ह्यो असो प्लोट वरती राहतो बघा, म्हणजे तो आपल्याला कळता की ही आपली पगोली आधी.
हां, आपल्याक कळतं की इथे आपली पगोली असा, बरोबर.
हां
तर आता एक थोडा थोडा काही अंतर ठेवून ते आपल्याक टाकूचे. असा अंतर ठेवचा की आपल्याक ही उचललं तर ही पगोली होडी टाकीपर्यंत ह्या पगोलीपर्यंत येता नाही असा हिला लक्षात.
टाकूचे असं बरोबर,
म्हणजे थोडा अंतर ठेवायचा, एक वीस पंचवीस फूट तरी ठेवतो.
अंतर ठेवू काय. हां ही आता दुसरी पगोली टाकता सचिन,
असे आपण हे सगळे टाकून घेऊया आता.
सगळे टाकून घेऊया.
ओके, चल.
ओके मंडळी, कांदळवनात एकदम म्हणजे याचे महत्त्व तुमका माहिती आहे कांदळवनाचा. कांदळवनात इलास तुम्ही तुमच्या लक्षात आला, ही जी कांदळवन आहे याच्यामुळे ना एक फायदो असो हा की जमिनीची धूप होणार नाही. आणि
नाही आपटातच बोल तू, तू बोल, मी नेतलय तुका बरोबर.
दुसरी गोष्ट म्हणजे कांदळवनासारख्या ऑक्सिजन तुमका खंयचीच ह्या देणार नाही,
हात बघ फक्त, पाच खाली कर. हा, खंयचाच झाड देणार नाही.
खंयचाच झाड देणार नाही कांदळवनासारखं ऑक्सिजन. त्यामुळे एका सरकारचो खूप ह्या असा, ह्या एका तोडूक अलाउड नाही हा किंवा ह्याची आणि एका जामीन बिमीन काय नाही.
हा, जामीन बिमीन काय नाही.
जर तुम्ही तोडलाच आणि काय केस झाली तर तुमका जामीन बिमीन काय नाही. त्याच्यामुळे ह्या खूप रेअर असा ह्या असा कांदळवन. त्याच्यामुळे आणि कांदळवन सफारी केला तर तुमका हय मुळात फ्रेश ऑक्सिजन मिळतलो. त्यामुळे हयलेंचा आयुष्य थोडं जास्त
हा बरोबर.
आणि फिटनेस पण चांगलो. आमच्याकडे ना आम्ही डेरे सुटलो, आमच्याकडे ऑक्सिजन तेवढा नाही तेवढा हया. आता विचार करतोय हयच काहीतरी माका एक घर घेऊन दी सचिन.
हय भुतूतच बांधूया मग.
<laughs>
एकदम परफेक्ट टायमाक आपले पगोले भरतात.
पगोले पडतात. हां
भरती जस्ट भरती चालू झाली बाबा, पाणी इकडे चालताना.
पाणी आकडे चालता म्हणजे भरती झालं.
हा, भरती चालू झाली.
आता हे तुमका कॅमेऱ्यात कळाचा नाही, पण तुमका आणि आम्हीच सांगू शकलो ना, कारण आमका ह्याच्यातला काहीच कळणार नाही.
नाही लक्षात नाही,
हे जो माहितगारच हेच सांगू शकतात. आणि ह्यांका बरोबर हवामानाचो अंदाज, भरती सुकतीचो अंदाज असता. आणि परत पाऊस कधी येतलो, वादळ वारा कधी होतला, हेच जो ह्यांका अंदाज असता. उगाच म्हणत ना मच्छीमार आणि हवामान खात्यापेक्षा मच्छीमार बेस्ट माझ्यामध्ये तरी, कारण तो नजरेन सांगता की कधी काय होऊ शकतात.
खूप माहिती असता. बरोबर.
हां
हे बघ, म्हणजे आपले शेवट झाले, समजलं ना.
हां
आता इथे आपण एक पंधरा वीस मिनिटं तरी थांबायचा आणि नंतर उचलून घ्यायला.
थांबायचा,
म्हणजे हा उचलून परत टाकायचे आपण, एकदा उचलून परत टाकायचे.
उचलून घ्यायचं, परत टाकायचे. हां
आपण बघूया पहिल्या ट्रिपी काय अंदाज होतो. हां, तर हय आता या सावळेत थांबाया.
ओके, चला चला.
ओके.
जवळजवळ तीस पस्तीस पगोले टाकलेले आहेत आणि आता पंधरा मिनिटं रेस्ट करून परत उठवक चालू करतलो, श्रीगमना चालू करतलो.
आपण तीस पस्तीस पगोले टाकलो. हो, उचलायचे.
बघूया आता.
आता जरा वेळ थांबूया आपण मस्तपैकी सावलीत.
इले इले कुर्ल्यान दर्शन दिल्या ना, तर ही खूप छोटी साईज आहे आणि ही छोटी साईज सचिन घेणार नाही,
ह्याच्यापेक्षा वाईट अजून मोठी असतात ते नाही घेणार.
ह्याच्यापेक्षा जरा मोठी असा ती घेणार नाही, कारण काय हा हीच पुढे जाऊन
आपण घेतो एक शंभर ग्रॅम.
शंभर ग्रॅमपर्यंत घेतास तुम्ही.
हा, शंभर ग्रॅम पासून पुढची.
शं ओके. ही बघ अजून एक हा, ही जरा मोठी हा,
हा, ही आपण रशा बिशा कोणा हवी ना तर घेतो.
जर रसो बिसो करूचो हा तर ही घेतात मोठी. ही नको ना आपण घेऊया, जाऊ नये अजून मोठी होणे, मोठी झाली का मग गावाने.
नको नको, आज मोठी होऊन
<laughs> जवळजवळ पंधरा मिनिटं नाही पण वीस पंचवीस मिनिटं थांबलो, कारण मध्येच एक पावसाची सर येऊन गेली.
वीस हो
आणि आता आम्ही उचलूक चालू केलं, उचलूक घेतो आता.
हो, आपण उचलून घेऊया आता,
आता पहिली ह्या उचलतलो,
बघूया आता देवा काळजी.
देवाक काळजी,
पहिलीच उचलूया.
पहिली उचलतो श्री स्वामी समर्थ.
नाही,
पहिलेच एका मूर्ताक काय नाही गावला.
हा पुढे बघूया
दुसरी पगोली उचवतो
असं
असा. <laughs> बोरी झालेली हा, गावलेली हा कुर्ली. वा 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 मस्त. हा
असं पडणार असतं दाखवतो बाहेर थांबला बाहेर येऊया.
थांब, त्याच्यात दिसताना जरा बाहेर येऊ का. <laughs>
लोट ब थोडी थांबणार नाही.
वा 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 बरी आहे ना, मस्त.
हे बघ बरी लाखेवाली कुर्ली आहे ती, लाखेवाली.
होय लाखेवाली
हो, शंभर टक्के लाख.
ही चवी बरी लागता ना.
हम्म
तर उद्घाटन झालेला.
उद्घाटन झाला, आता पुढे बघूया काय.
<laughs> हा पुढची बघोली
असं छान
असा लहान आपण जराशी, पण असा असा नाही काहीतरी गावला ह्या समाधाना.
असं हा,
ही पुढची
दोन
दोन हात. वा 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 एक मोठी हा, एक मोठी हा, एक छोटी हा,
होडी थांबवायची लागते बघ. हा, तरी खाण्याच्या लायकीचे होते हे बघ
खाण्याच्या लायकीचे. वा वा वा. ही पुढची आता परत
असं
असा मा. वा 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 मोठी आहे जराशी, बरी आहे बरी आहे.
साधारण बरी आहे ना.
हम्म
ना डबो टाकून ठेवूया ह्याच्यात, नाही तर ते एकामेका खातले.
ह्याच्यात
तिला लक्षात ना, खावचे नाही, नाही तर मग ते डेंगे तोडतात ना एकामेका.
हा म्हणजे डबो टाकल्यावर खाऊचे ना. ओके, एकामेकाचे मारामारी करतात.
हा, एकतर पालो टाकूचो असता नाहीतर डबो टाकूचो असता.
हां ओके ओके काय नाही.
ते
असा वा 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 मस्त रशाचे बघूया.
बरी रशाचे होत, रशाचे
अरे वा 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 वा, खूप मोठी.
असा मोठी मोठी.
वा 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 मस्त.
आतापर्यंत पहिलीच मोठी गाडी ना, भारी आहे.
होय असा रशाची
उभी थांबवची लागता नाही तर
मी काहीतरी आपटाय. <laughs>
असं
असा
गावतच, पण साईज जरा छोटी आहे सध्या.
साईज जरा छोटी आहे,
ही पण साईज गावता ना तेका रेट आहे सध्या.
छोट्या
पण कुर्ली म्हणजे आता सोना झाला म्हटलं तरी काय नाही आता.
सोनाच झाला हरा. आणि ज्या गावठी कुर्ल्यांका जी चव आहे ना ती समुद्रिक नाही.
हा हा ती समुद्राच्या एका नाही, एका सध्या रेट आहे म्हणून आम्ही ते हे साधारण एवढे असतात ना ते घेतो.
हा घ्या बरोबर.
आपलो दिवस उभा हो असं म्हणून.
होय खरा. <laughs>
बरी आहे.
बरी आहे, मोठी आहे ना.
एक डेंगो.
वा वा वा, एका डेंग्याची गाव असा ना बऱ्यापैकी आहे, चांगली आहे.
चांगली आहे ना
हो मस्त.
असं.
असा वा वा बरी आहे, मस्त
हम्म बरी आहे, चांगली आहे.
मस्त. ही पहिली पगोट टाकलेली, आता बघूया शेवटची आता काढतली होती.
असं
आणि शेवटच्या कुर्ली ह्याच्यात पण गावलेली आचा बऱ्यापैकी असा.
बऱ्यापैकी आहे ना.
होय पहिल्या ट्रिपीक हे एवढे कुर्ले गावले.
आणि हे बघ
हे मोठी साईज हा आणि हे छोटी साईज आहे. जवळजवळ एक पंधरा एक कुर्ले पहिल्या ट्रिपीक आमका गावलेले होय.
हे पण अधिक होता. हो
आता आम्ही दुसऱ्या ट्रिपीचे उठवक चाललो.
हा आता दुसरी ट्रिप बघतो.
दुसऱ्या फेरी एक सुरुवात करतो आणि दुसऱ्या फेरीतला पहिला पगोला उठवतो आम्ही आता.
लोट इलो बघ, काय नाही लोट इलो होता. हे पुढे टाकूया.
पहिल्या पगोल्यात काय नाही गावला, कारण आता लोट इलो आहे आणि होय आता परत काय येऊ गावाचा नाही म्हणून ते उठवून आम्ही आता पुढे टाकतो.
गावाचं ना आपल्या आता बाहेर टाकून ठेवायचं तिकडे.
कशी बोट चालवची लागतात ती बघा. <laughs>
हायसून
काहीतरी बाबा गावाने म्हणजे झाला असा बघलं काहीतरी म्हटलं आणि गावला. <laughs> <laughs> देवा गारणा घातला काय गावत असं वाटतं.
हा तर बघ प्रत्येक गाराना घालीत राहू.
असा वा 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 बरी आहे.
बरी आहे,
जरा मोठी पण आहे ना.
मोठी आहे साईज
हो.
असा मोठी.
असा वा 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 छान छान मस्त मोठी गाव.
असे आपल्या कुर्ले अगदीच नाही असे नाही गावले आहेत कुर्ले. तर आपली शेवटची ट्रिप हा, आणि आपण आता उचलूया. तरी आपल्या बऱ्यापैकी गावले आहेत कुर्ले, बरोबर नाही म्हटलंच तरी वीस वीस बावीस कुर्ले, वीस एक कुर्ले गावले.
होय होय.
तर आता शेवटच्या ट्रिपीक बघूया आपल्या काय गावता.
विषय कुर्ले गावले.
ओके, आणि जाऊया.
चला होय चल.
हां चल ठेवूया, अगदीच नाही गावले त्याच्यात तर ठेवू.
अरे वा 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 काहीतरी गावला. बरी आणि मोठी. असा वा मोठी आहे,
बरं
बऱ्यापैकी मोठी आहे. शेवटचा बघायला उठवतो, बघूया काय हा काय नाही.
असा असा मोठी
असा मा <laughs> मोठी गावली. अरे वा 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 मस्त मोठी गावली अगदी दणकट. ह्या दोन्ही ट्रिपमध्ये काय जास्त गावले ना, पण गावले ते बरे गावले, थोडेच गावले.
गावले ते बरे गावले. चल आता आपल्या घराक जाऊचा, जरा घाई या,
परतीच्या मार्गाक. होय. तर मंडळी फायनली आम्ही तडा घेऊन पोचलेले असो. जवळजवळ वीस पंचवीस कुर्ले आमकां गावले हत, तुमकां दाखवतोच.
दाखवतो तुमका
पण आता आम्ही आता बोट नांगरलो आणि आता उतारतो बोटीसून आणि मग तुमका दाखवतो की आमकां एक्झॅक्ट किती कुर्ले गावले ते.
गाव.
एवढे कुर्ले हे आज गावलेले आहोत आमका. आणि हे मोठी साईज आहे बघा, हे बघा, हे मोठे आहेत आणि हे छोटे, म्हणजे तरी वीस पंचवीस कुर्ले आमका गावलेले आहेत आणि आमचा भागलेला आहे बघा कसे वळवळतात ते बघा.
हो.
तर आज मी इलेलो आहे हडी गावात आमचो मित्र सचिन साळकर त्याच्याकडे, कारण तो कुर्ले पकडणं आणि कुर्ल्याचे ट्रॅप बनवणं ह्यो त्याचो बिझनेस असा. तर त्याच्यासाठी मी इलेलो होतोय आणि जवळजवळ वीस पंचवीस कुर्ले आमकां भेटलेले आहेत. अजून आम्ही थांबलो असतो तर आमकां अजून भेटले असते, पण जरा सचिनला त्याच्या मुलाच्या शाळेत जायचा होता अर्जंट, त्यामुळे शाळेतून फोन इलो, त्यामुळे आम्ही तो इथपर्यंत थांबवलो. पण समाधानी असे आमकां कुर्ले भेटलेले आहेत. आज ह्यो जर व्हिडिओ तुमकां आवडलो आसात तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि जर चॅनलवर कोण नवीन असाल तर सबस्क्राईब करा, कारण असे नवनवीन व्हिडिओ वेगवेगळे व्हरायटी तुमकां आमच्या व्हिडिओ मार्फत येत रावतली. धन्यवाद.